नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक शंकररावखरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी. प्रकरण पहिले. गावचे नवे सरपंच शाळा तपासायला येणार या गोष्टीने नवे हेडमास्तर सिद्धेश्वर वाडीकर मोठ्या बुचकळ्यात पडले. सरपंच शाळा तपासणार म्हणजे काय करणार असाही प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला. म्हणून त्यांनी त्यांच्या शाळेतील सर्व शिक्षक, उपप्रमुख कावळे यांना शाळेच्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं व त्यांनी शिक्षकांच्या पुढे हा प्रश्न ठेवत म्हटलं, अहो सरपंच शाळा तपासायला येणार आहेत. खरं? शाळा तपासायला? एक शिक्षक आश्चर्य व्यक्त करत, ते काय तपासणार? दुसरा वाघमारे शिक्षक मिश्किलपणे, काय भलतीच गोष्ट. तिसरा शिक्षक हसत. त्यावर हेडमास्तर उपप्रमुख कावळे गुरुजींकडे पाहून बोलले, तुमचा काय अनुभव? मी तर येथे नवाच. त्यात कसला अनुभव? वर काय हुकूम निघेल याचा आपल्याला कसा पत्ता लागणार? त्यातच सरपंचांना तसा अधिकार दिला नसेल असं तरी आपण कसं म्हणावं? हं? कावळ्यांचा हाही विचार बरोबर होता. तो हेडमास्तरांना पटला म्हणून ते त्यांना म्हणाले, मग पुढं काय करायचं? ते तर आजच शाळा तपासायला येणार. यावर कावळे म्हणाले, हे बघा, जे काय तपासायचं ते सरपंचांना तपासू द्या. आजच्या काळात कोणी काय तपासेल याचा नेम नाही. मग सरपंचांनी शाळा तपासली तर त्याच्यात काय चूक? हेडमास्तर गंभीर मुद्रेने बोलले, तुमचं पटलं. त्यात कावळे पुन्हा भर घालत म्हणाले, आणि त्याचं असं आहे, गावाबरोबर कशाला वाद? ही गावची शाळा आणि ते गावचे सरपंच, तपासू द्या की एकमेकाला पोट भरून. त्यात सरपंचांच्या हातून आपलं सर्व्हिस रेकॉर्ड कशाला खराब करून घ्या, नाहीतर लांब कुठेतरी खोपाड्यात बदलीची शिक्षा व्हायची. हे खरंच हा, आले सरपंच शाळा तपासला तर त्यांचं स्वागत करूया, अगदी आपल्या डिप्युटीसारखं, त्यात काय कमी नको. हेडमास्टरांना उपप्रमुख कावळ्यांचा व्यवहारी सल्ला एकदम पटला व आपला शेवटचा निर्णय देते म्हणाले, मग तुम्ही करा त्यांच्या स्वागताची तयारी.
हेडमास्टरांच्या बरहुकूम कावळे व इतर शिक्षक सरपंचांचे स्वागत करण्याच्या तयारीला लागले. प्रथम सरपंचांसाठी फुलांचा मोठा हार तयार केला पाहिजे. पण जाई जुई, शेवंती, मोगरा अशा फुलझाडांची फुले खेड्यात कशी काय मिळणार? त्यानं जिल्ह्याच्या ठिकाणून हार पुष्पगुच्छ आणायचा म्हटला तरी ते एकदम लांब होतं. त्यात तालुक्याचे गाव वीस मैलावर होतं आणि एस टी सकाळीच तालुक्याला गेली ती रात्री मुक्कामाला नऊ वाजता येणार आणि सरपंच तर आज दुपारी तीन वाजता शाळा तपासणीला येणार. मग आता फुलाच्या हारासाठी काय करावं असा शिक्षकांच्या पुढे जडशील प्रश्न पडला. त्यात एक शिक्षक डोकं चालवून म्हणाला, सरपंच पहिल्यांदा शाळा तपासायला येतात, त्यांना चांगला जिल्ह्यातनं हार आणा. जाईनच का गाडी खर्चाला दोन आणि दोन चार रुपये? सरपंच तरी हार बघून खुश होतील. ही योजना चांगली आहे. दुसरा शिक्षक, अहो पण हार जिल्ह्यातनं यावायला रात्र होईल. कावळे बोलले, मग होईना रात्र, त्यांना आपण रात्री हार घालायला काय हरकत आहे? असं वाघमारे शिक्षक मिश्किलपणे बोलला व खुदकन हसला. अहो गुरुजी, असलं काय भलतं बोलू नका, नीट नोकरी करायची आहे ना. मागून एका शिक्षकाचा आवाज, स्वागत करावयाचं म्हटलं तर प्रथम हार पाहिजे. कावळ्यानं सल्ला दिला. मग फुलांचा नसे ना का, सुताचा हार घाला. एकजण मध्येच बोलला, बरोबर आहे, हेच खरं स्वागत. हेडमास्तरनी पुष्टी दिली. अहो या गावात कापूस तरी पिकतो का? कापूस कुठला आणायचा? त्याची सरकी कधी काढायची? तो पिंजायचा कसा आणि पिळू करायचे कसे? आणि हार होईल एवढं सूत कातणार कोण आणि कधी? असलं भलतंच का बोलू नका, असा पोक्त सल्ला कावळ्यानं दिला. आता प्रथम हाराचा प्रश्न कसा सोडवावयाचा याच घोळात सगळे शिक्षक गावले. त्यात हेडमास्तराने कावळ्यांना चिंतेच्या सुरात म्हटलं, तुम्ही काहीही करा आणि हाराचा बंदोबस्त करा. उपप्रमुखाच्या डोक्यात प्रकाश पडला व चटकन ते म्हणाले, हा हाराचा प्रश्न मिटला. कसा काय? एक शिक्षक, गावच्या ओढ्याला कैकाडी डोहाच्या बाजूला चांगली कनेरीची बेट आहेत, तिथं चांगला फुलांचा बहार आला आहे, त्याच फुलांचा हार करू. त्यात झटकन एक शिक्षक हसतच उद्गारले, अहो कनेरीच्या फुलांचा हार सरपंचाच्या स्वागताला? अरे ते जिवंत आहेत की. लागलीच कनेरीच्या फुलांचा संबंध शिक्षकांच्या डोक्यात आला व सगळेच हसले. त्यावर गंभीर चेहरा करून पुन्हा कावळ्यानं उपदेश केला, फुलं आणि मुलं यांना कसलाच भेदभाव नाही. तुम्ही असल्या शुभप्रसंगी मनात कसली शंका आणू नका. अगदी बरोबर, हेडमास्तर आपला शेरा देत म्हणाले. पण ती फुलं कोण आणणार? त्यात काय, आत्ता चार मुलं पाठवतो. कावळ्यांचं उत्तर, पाठवा पाठवा, लवकर पाठवा, आपल्याला वेळेत स्वागताची तयारी केली पाहिजे. त्यावर उपप्रमुख कावळे मराठी सातवीच्या वर्गात गेले व मुलांना उद्देशून म्हणाले, खाली ओढ्याकाठचा कैकाडी डोहा कोणाला माहीत आहे? त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी सर्व मुलांनी एकदम उसळी मारली व हाताचं बोट नाचवत जो तो मुलगा ओरडू लागला, गुरुजी मला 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 मला, असा सर्वांनी एकदम गिल्ला केला. तो गोंगाट ऐकून गुरुजी शांत शांत गप्प बसा असं कानांना हात लावून ओरडले. त्याबरोबर चिमण्यांच्या कलकलाटात धपकन धोंडा पडावा तसा वर्ग शांत झाला. त्यानंतर पुन्हा कावळे गुरुजी बोलले, बरं, तिथं कनेरीची झुडपं आहेत? हो गुरुजी, मला माहीत आहेत. मी मी कनेरी आणतो, मी कनेरीची फुलं आणतो. एक दोन तीन असं एकामागे एक मुलांचे आवाज आले. त्यातला एक वांड मुलगा म्हणाला, गुरुजी मी कनेरीच्या मुळे आणतो. त्यावर वर्गात एकदम हशा झाला आणि कावळे गुरुजीही हसू लागले. सगळा पुन्हा वर्गात गलका झाला. गाढवा मुळ्या कशाला मरायला, असं म्हणून ते ओरडले. शांत व्हा शांत व्हा असा पुन्हा आवाज देऊन गुरुजी मुलांना म्हणाले, मुलांनो आपल्याला हार करावायला कनेरीची फुलं आणावायची आहेत. हो हो, आम्ही आम्ही आणतो, मी मी आणतो. मुलांचे पुन्हा आवाज, गोंधळ. आता वर्गातून बाहेर पडावायला मिळणार. ओढ्याला डोहाच्या बाजूला करंजाडात कनेरीच्या बेटात भटकायला मिळणार. कुणा मुलांना आवडणार नाहीये. सगळ्याच मुलांनी मी मी आम्ही आम्ही असं उभा राहून उड्या मारत हात वर करत एकच गिल्ला सुरू केला. शेवटी पुन्हा गुरुजींना मुलांना शांत केलं. सातवीच्या वर्गातली सर्वात मोठी पाच मुलं कनेरीची फुलं आणावयास पाठवली. त्यातच उजव्या हाताची करंगळीची खून दाखवून पुन्हा आणखीन चार पाच पोरं वर्गातून धनान सटकली. आता आहाराचा प्रश्न मिटला. आणखीन प्रश्न होता चहा, चिवडा, बिस्किटे आणावयाचा. गावापासून दोन मैलावरच्या एस टी स्टँड नाक्यावर चहा, चिवडा, बिस्किटे आणावायला सातवीच्या वर्गातील आणखीन चार पाच मुलं पाठवली. ती हरणागत उड्या हाणतच जोरात पळत सुटली.
स्वागत गीताची तयारी एक शिक्षक करू लागले. काही मुलांच्या हातात खराटा झाडू देऊन काही शिक्षक मुकादमाप्रमाणे अंगण झाडून घेऊ लागले. ही चाललेली तयारी पाहून हेडमास्तराचा जीव खाली पडला. इतक्यात एस टी नाक्यावरच्या हॉटेलातून चार पाच मुले धापा टाकत धावतच शाळेत आली. त्यांनी बिस्किटांचे दोन पुडे, एक किलो चिवड्याचा पुडा उपप्रमुख कावळे गुरुजींच्या हातात दिलं. कावळे गुरुजींनी ते पुडे हातात घेतले. त्यांनी ते उलटे पालटे करकरून पाहिले. पुडे फुटल्याचा त्यांना संशय आला. त्यांनी पुढे दाबून पाहिलं तर ते पुडे निम्मे अर्धे मोकळेच झालेले दिसले. हातात चिवड्याचा पुडा घेऊन त्यांनी पाहिला व एक किलो वजनाचा चिवडा एवढा हलका कसा म्हणून त्यांना संशय आला. त्यामुळं गुरुजींचा चेहरा लाल झाला व त्या मुलांना ओळीनं उभं करून त्यांच्यापुढं गुरुजी ओरडले, काय रे कार्ट्यांनो, यातील बिस्किट चिवडा कोणी खाल्ला हे खरं सांगा, खरं सांगा, नाहीतर तुम्हाला वेतानं फोडून काढीन. गुरुजींचा जोरात दम ऐकून ती मुलं एकमेकांच्या तोंडाकडे पाहून, मी नाही, मी नाही, आम्ही नाही, आम्हाला काय माहीत, आम्ही आम्ही खाल्लं नाही, त्या त्यानं दिलं ते आणलं, असं बडबडू लागली. त्यावर डोळे वटारून गुरुजी त्यांच्यावर ओरडून धावले, असं काय, खरं बोला, नाहीतर तुम्हाला आत्ताच मारून हिरवगार करतो. आता मात्र बिस्किटे चिवडा काय पचत नाही हे जाणून ती मुलं एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागली व हसू लागली. त्यातच गुरुजींना किल्ली सापडली व मुलांनी पटापट कबूल केलं व माफी मागितली. अर्थात हे सगळे पैसे नवीन हेडमास्टरांच्या खिशातून गेले, त्याचा त्यांना या तयारीच्या गुंगीत पत्ता नव्हता. दुपारचा एक वाजला. स्वागताची तयारी झाली, पण कनेरीची फुलं आणायला गेली मुलं अद्याप परत आली नव्हती. त्यामुळं कावळे गुरुजी चिंतेत दुसऱ्या शिक्षकाला म्हणाले, इथं मैल दोन मैलाहून कनेरीची फुलं आणायला गेली कार्टी अजून कशी आली नाहीत? त्यावर लागलीच तो शिक्षक म्हणाला, गुरुजी ती पोरच वांड आहेत, ती तिथं खुशाल उन्हाचं डोहाच्या गार पाण्यात डुंबत असतील. पोहण्याचं नाव निघताच त्या कावळ्याच्या काळजात थर्र झालं. त्याला वाटलं ही पोरं फुलाच्या निमित्तानं गेली, पण खुशाल डोहात पोहत बसली असतील. कार्टी पोहनात मरणात का? पण आज शाळा तपासणीच्या दिवशी काय भानगड नको. डोहात कुणी मुलगा मेला बिला तर ते माझ्यावरच येईल, या शंकेनं कावळे गुरुजी जरा आता घाबरलेच. आपल्यावर उगाउगी काय बिलामत नको म्हणून ते हेडमास्तराकडे गेले व म्हणाले, अहो, फुलं आणायला अकरा वाजता मुलं गेलीत, पण त्यांचा अजून पत्त्या नाही. त्यात जवळच पाण्याचा मोठा डोहा आहे, ती त्यातच पोहत बसली की काय कळत नाही. वेळ काळ काय येतो हे कळत नाही, त्यातच कुणीतरी पटकायचं. हे ऐकून घाबऱ्या घाबऱ्या हेडमास्टरांनी विचारलं, अजून मुलं आली नाहीत? आली का आता पंचायत? अहो, मला तरी हे कसं माहीत? तुम्हाला जर हे माहीत नव्हतं तर डोहावर मुलं कशी काय पाठवली? अहो, पण त्यांना डोहात पोहण्यासाठी पाठवलं नाही, कनेरीची फुलं आणायला पाठवलीत. मला शंका येते ती पोहत बसली असतील. ती मुलं आहेत तशीच. अहो अहो पळा मग तुम्ही, पळा. पोहताना कुणी मरायचं ते लपड आपल्यावर यायचं, जावा. हेडमास्तराच्या बोलाबरोबर कावळे लागलीच ओढ्याच्या दिशेने पळाले आणि त्यांच्याबरोबर आणखीन चार मुलं उधळली. कावळे टांगा तोडत घाबरत डोहाजवळ गेले. जाता जाता त्याने निरगुडीची चांगली हिरवीगार फोक हातात घेतली. डोहाजवळ जातात तो त्यांना कुणी डोहात डुंबत असताना दिसलं. कुणी आत उड्या हाणत होतं, कुणी मऊ वाळूत कुस्ती खेळत होतं, तर कुणी पोहून दमल्यानं निवांतपणे तापल्या वाळूवर पडलं होतं, कुणी लंगोट वाळवीत होतं. गुरुजी धोतराचा काचा वर धरतच हातात हिरवीगार फोक मागे पुढे फिरवत गरजले, चोरांनो, तुम्हाला फुलं आणायला पाठवलं का डोहात पोहायला रे? चला चला या बाहेर. गुरुजींचा करडा आवाज ऐकून कुणी पोहता पोहता पाण्यात सूर मारून लपलं, कुणी हसत तर कुणी चेहरा टाकत त्यांच्या पुढे आलं. तेवढ्यात डोहात सुरकांडी मारणाऱ्यावर गुरुजी ओरडले, कार्ट्यांनो बाहेर येता का नाहीये का येऊ आत? असं ओरडतच गुरुजी डोहाच्या पाण्यात गुडघ्या इतके आत शिरले. तोच एक वांड पोरग त्यांना म्हणाले, गुरुजी तुम्ही आलाय तर डोहात जरा पोहा, अंग हलकं होईल. लेको हो, तिथं माझा बाप येणार आहे ना शाळेत तीनला. मास्तरांचा हा कावकाव ऐकून पोरं फिदी फिदी हसली. सगळी मुलं डोहाच्या बाहेर आली. त्यांनी अंग वाळवली, आपले ओले लंगोट डोक्यावर वाळत टाकले. त्यावर गुरुजी सर्वांना उद्देशून म्हणाले, काय रे तुम्ही किती जण आला होता? गुरुजी आम्ही पाच जण पुढे आलो होतो, एक जण बोलला. मग ते सगळे बरोबर आहेत का पहा, का कोणी डोहात राहिलं? नाही नाही, आम्ही सगळे बरोबर आहोत. त्यानंतर पुन्हा गुरुजींनी विचारलं, मागून किती जण आला होता?
गुरुजी आम्ही चौघ, एक मुलगा बोलला. तुम्ही आहात बरोबर? मोजा. बरोबर आहेत गुरुजी. बघा, डोहात कुणी शिल्लक राहिलं नाही ना? नाही. सगळे एका सुरात ओरडतात. मग कावळे गुरुजीची खात्री पटली. त्यांचा जीव थंड पडला. तरी गुरुजींची शंका फिटली नाही. त्यांना वाटलं आपण शाळेत जाऊन पटावरून हजेरी घेतल्याशिवाय खरं नाही. मग सगळी मुले कन्हेरीच्या झुडपावर धावली. कन्हेरीची लाल गुलाबी फुलं तोडू लागली. कुणी आपल्या पैरणीच्या पुढच्या पदराची उटी करून त्यात घेतली, कुणी आपल्या डोक्यावर टोपी उलटी धरून त्यात घेतली, कुणी आपल्या डोईवर वाळवत असलेल्या लंगोट्यांचा झोळणा करून त्यात भरली. भरपूर फुलं तोडली व सगळे गावच्या वाटेला लागले. शाळेत वेळेवर आले. मुलांना पाहून हेडमास्तर कावळ्यांना म्हणाले, मुलं बरोबर आहेत ना गुरुजी? होय आहेत. आपण मला वाटतं हजेरी पटावून हजेरी घेतलेली बरी, म्हणजे खरं कळेल. त्याप्रमाणे गुरुजींनी मुलांची हजेरी घेतली व मगच त्यांची संपूर्ण खात्री पटली. आता सरपंच यावायला अर्धा तास होता. सगळी तयारी झाली. शाळेचं अंगण झाडून चक्क केलं. कन्हेरीच्या फुलांचा हार व गुच्छ तयार ठेवला. बाकी फराळाची तयारी अगोदरच झाली होती. एवढी तयारी झाल्यावर हेडमास्तरांनी विचारलं, गुरुजी झाली ना सर्व तयारी? आणखीन काय लागतं सरपंचांना? अहो त्यांना सगळं काही लागतं, आणखीन काय काही, पण ते आपण कुठलं आणायचं? जे आणलं ते बास झालं. अहो मी नवीन हेडमास्तर, त्यात त्यांची शाळेला पहिलीच भेट, त्यांची उगीच माझ्याबद्दल गैरमर्जी व्हायलाच नको, म्हणून म्हणतो की त्यांना जे जे पाहिजे ते सांगा, ते आपण आणू, ते खुश झाले पाहिजेत, म्हणजे मग शाळेला चांगला शेरा मिळेल. अहो ते खरं, पण त्यांना पाहिजे ते आपल्याला आणता येणार नाही, आणि इथं चार चौघात ते बोलणंही बरं नाही. अहो मला कळू द्या तरी, असं म्हणून कावळे गुरूंच्या कानाजवळ आपलं तोंड नेतात व गुरुजी हेडमास्तरांच्या कानात पुटपुटतात. त्यावर एकदम हेडमास्तर म्हणतात, छा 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 छा, असलं काम आमच्या हातून होणार नाही बरं. मला वाटलं बिडी नको असेल तर सिगारेट आणा, पिवळा हत्ती नको असेल तर जाहिरातील बरकले आणा, तंबाखूवर नाही बागलं तर पान आणा. असलं काय मी म्हणत होतो, पण तुम्ही कानात सांगितलेलं आहे. छे छे छे, परमेश्वरा यातून आम्हाला वाचव बाबा.
हेडमास्तरला झालेला पश्चाताप पाहून गुरुजी म्हणाले, मी तेच तर तुम्हाला सांगत होतो, त्यांना पाहिजे ते आपल्याला इथं आणता येणार नाही. अगदी सत्य आहे तुमचं. बरं मग गुरुजी, झाली का सगळी तयारी? झाली. स्वागत गीत तयार आहे. म्हणणारी मुलं एकदम तयार. आपली तयारी झालीच आहे तर मग त्यांना घेऊन या. छे छे, मी नको, तुम्ही शाळा प्रमुख पाहिजे. अहो माझी त्यांची ओळख नाही, मी आपल्याबरोबर येतो. चला आपण दोघेही जाऊ. शाळा प्रमुख, हेडमास्तर व उपप्रमुख कावळे दोघेही सरपंचांना आणण्यासाठी ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये गेले. सरपंच अंगावर कपडे चढवून तयारच होते. त्यांची निघण्याची सगळी तयारी झाली होती. त्यांना पाहून कावळ्यांनी नमस्कार केला. हेडमास्तरांची त्यांनी ओळख करून दिली. सरपंचांना ते भेटावयास आल्याचे पाहून बरे वाटले. तेवढ्यात कावळे गुरुजी सरपंचांना म्हणाले, आमची तयारी झाली, आपण निघूया. होय, मी आता निघण्याच्याच तयारीत आहे. तेवढ्यात घाईत बाहेरून ग्रामपंचायत सेक्रेटरी आले व गडबडीत सरपंचांना म्हणाले, अण्णा, पंचायत अधिकाऱ्यांची जीप आली आहे, ते रस्त्यावर आपलीच वाट पाहतात, चला निघा, लवकर गेलं पाहिजे, नाहीतर तालुक्यात बीडीओची भेट होणार नाही. होय होय निघालोच, असं म्हणून सरपंच अण्णा खरेच दुसऱ्याच मुख्य रस्त्याला लागले. तोच कावळे गुरुजी एकदम त्यांच्या पुढे झाले व त्यांना म्हणाले, अण्णा, आपण आमच्या शाळेला भेट देणार होता, इकडे कुठे निघालात? असं असं आश्चर्याने म्हणत सरपंच सेक्रेटरीकडे तोंड करून बोलले, काय हो सेक्रेटरी, हे गुरुजी काय म्हणतात? हो, आज आपली शाळेला तपासणी भेट ठरली होती खरी, पण काय करता, बीडीओचं अचानक पत्र आलं. मग शाळेला तसं कळवलं का नाही? सरपंच, काय होतो की आता लेखी समक्ष? कळवा कळवा, शाळेला पुन्हा भेट देऊ म्हणून. आपण आम्ही सर्व तयारी केली आहे हो, हेडमास्तर हात जोडून म्हणतात. ठीक केलं, पुन्हा तीच तयारी शिलकेत ठेवा, मी पुन्हा भेट देईन. मी आत्ताच तालुक्याला निघालो नव का? असं म्हणून सरपंच अण्णा रस्त्याच्या दिशेनं ताड ताड गेले आणि मग हेडमास्तर व उपप्रमुख कावळे तोंडात हाणल्यागत तिथून परत फिरले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.